तर फायनली मित्रांनो, वंदे भारत एक्स्प्रेस आलेली आहे. मी एक महिन्याच्या आधी तिकीट बुक केलं, यांनी 2 दिवसापूर्वी केलं. यांना तिकीट असं भेटलं. एक्सपिरियन्स आहे ना जबरदस्त, प्रीमियम फील होतो. हा 3 सीट्स आहे आणि इथे 2 सीट्स आहे. म्हणजे तर मित्रांनो, इथे न्यूजपेपर आला आहे, फर्स्ट आलेला आहे, बघूया. छान आहे ना? खूप प्रवास वंदे भारत जेवण, पनीरची भाजी आहे, म्हणजे डाळ आहे. 2:45 झालेले आहे आणि आत्ता दुपारचा स्नॅक्स आला. शेगाव गेलं, शेगावची कचोरी आहे, बघूया कसं लागते. गरम आहे पण थोडीफार. 10-15 ट्रेनला आहे ना अशी डिस्टर्ब करणं परत नागपूर. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा चविष्ट वाटा या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सकाळचे जवळपास 4:45 होत आहे आणि मी आत्ता पुणे रेल्वे स्टेशनला आहे. मस्तपैकी थंडावा आहे, गार वातावरण आहे. पुण्याचं वातावरण तसंच प्लेजंट असतं. आणि मी आत्ता पुणे रेल्वे स्टेशनला येऊन पोचलोय. ते म्हटलं कशासाठी, तर मित्रांनो, दिवाळी म्हटलं की प्रत्येकाला चाहूल लागते ती आपल्या घरी जायची, कारण प्रत्येकजण कामानिमित्त हा बाहेर राहतो. त्यातलाच एक मी जो पुण्यामध्ये साठी आहे आणि मी पण आज दिवाळीसाठी गावाला निघालोय. एका अशा आयकॉनिक ट्रेनने मी आज प्रवास करणार आहे. ती ट्रेन म्हणजे वंदे भारत. एक आयकॉन बनलेला आहे आणि बऱ्याच त्या ट्रेनबद्दल ऐकलेलं आहे की ती ट्रेन जलद आहे आणि लवकरात लवकर पोहोचवते. तर चला म्हटलं मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यावा, कारण त्या ट्रेनमधले ब्रेकफास्ट, त्या ट्रेनचा टायमिंग आणि त्या ट्रेनमध्ये कुठल्या कुठल्या सुविधा मिळतात ह्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असेल. आणि नवीन जर्नी असेल नवीन ट्रेननी, तर चला तर मग सोबत राहा आणि एन्जॉय करा ही जर्नी माझ्या व्हिडिओतून.
फायनली मित्रांनो, वंदे भारत एक्सप्रेस आलेली आहे आणि जवळपास तासभराच्या आधी आली. आणि मी म्हणजे पहिल्यांदा बघतोय की अशी ट्रेन तासभराच्या आधी प्लॅटफॉर्मला येऊन थांबते. तर चला तर आता ट्रेनमध्ये जाऊया आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो ट्रेन कशी आहे, सीट्स कशी आहे. हे बघा, हे मित्र आहेत दोन आणि आपलं कोच या साईडला आहे. असं आहे. आता मी हात लावत नाही तरी पण डोअर ओपन झालेला आहे आणि अशा सीट्स आहे बघा. हा 3 सीट्स आहे आणि इथे 2 सीट्स आहे, म्हणजे 3x2 आहे. आणि लगेज ठेवायला जागा आहे भरपूर. मला असं ट्रेनमध्ये, इतर ट्रेनमध्ये प्रवास केला पण लगेज ठेवायला कधी जागा भेटलेली नाही, जागा पण भेटलेली आहे. ही माझी सीट्स आहे, इथे विंडो आहे, बघूया कॅप्चर करता येते का आपल्याला क्षणिक सीन. इथे बरेच लोक बसलेले आहेत. आता मित्रांनो, असं टॉयलेट आहे आणि वॉश आहे, हँड स्पिनर आहे, पाणी आहे आणि इथं पंप टाकायचं आहे, ॲटोमॅटिक सिस्टम आहे. वेगळा काही एक्सपिरियन्स आहे, जबरदस्त आहे आणि क्लीन, एकदम जबरदस्त क्लीन आहे. तुम्हाला आतून दाखवतो, मजा येईल तुम्हाला बघायला, जबरदस्त आहे. आणि ट्रेन जवळपास तासाभरा आधी लागलेली आहे आणि पहिल्यांदा एक्सपिरियन्स आहे ना, जबरदस्त प्रीमियम फील होतो. टॉयलेट असो, इथल्या सीट्स असो की मग बसण्याचं कम्फर्टेबल असतो, जबरदस्त फील येतं. तर आता एक एक गोष्ट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, चला तर मग. हे जे भाऊ तिथे बसलेले दिसतात ना, ते खूप लकी आहे. <laughs> मित्रांनो, माझ्यासोबत अनिकेत आहे आणि मी 1 महिन्यापूर्वी तिकीट बुक केलेलं. अनिकेतला विचारूया त्याने तिकीट कधी बुक केलं.
ॲक्च्युली मी काल मॉर्निंगलाच असं बुक केलं आहे तत्कालमध्ये. म्हणजे मला वाटलं नव्हतं की बा बुक, म्हणजे असं मी अपेक्षा सोडून दिली होती, बट रात्री जेव्हा मी चेक केलं तर ॲक्च्युली कन्फर्म झालेली.
अरे <laughs> म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी ऑप्शन होतं की जास्त पैसे भरून तुम्ही.
म्हणजे विचार करा. <laughs> हां, ते एक असं ऑप्शन होतं त्यामध्ये की समजा तुम्ही एक्स्ट्रा पे करताय आणि जर तुमची कन्फर्म होत नाही तर तुम्हाला 3%न एक्स्ट्रा तुम्हाला मिळेल पैसे, म्हणजे रिटर्नमध्ये, जर कन्फर्म झाली नाही तर, असलं ते ऑप्शन होतं.
हां, अच्छा अच्छा, हां, अच्छा अच्छा, म्हणजे
त्यामुळे मी ते कसं केलं की असं वाटलं बा एक्स्ट्रा मिळेल तर, म्हणजे हा विचार सोडून दिला होता की कन्फर्म होणार म्हणून.
हां हां. आता जे ट्रेनमध्ये जो ब्रेकफास्ट येतो तो स्टोअर केलेला असतो आणि इथं फ्रीजर आहे, त्यामध्ये फ्रीज स्टोअर केलेला जातो. नाश्ता असो, चहा असो की मग जेवण असो, हे सगळं तिथून स्टोअर केलेलं असतं, तिथून आपल्याला येतं. तुम्हाला मी थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. <laughs> हां, बघा
ब्लॉग बना रहे हैं क्या? क्या है चैनल, क्या है?
इथे स्टोअर आहे. हे जे स्टोअर आहे ह्या इथे सगळं स्टोअर केलं जातं आणि इथनं सर्व केलं जातं. हे जे आहेत हे आता ब्रेकफास्ट लंचसाठी आहे आणि खाली जे आहे इथे चार्जिंग पोर्ट आहे, बॅग ठेवलेली आहे. सीटांचं अरेंजमेंट कसं आहे मला माहिती नाही, कारण मी माझ्या सीटचं तोंड या साईडला आहे आणि ट्रेन या साईडला जात आहे. हा उलटं गेल्यासारखं होतं बघा, उलटा प्रवास होतो. न्यूजपेपर आला आहे आणि बापरे एवढ्या लवकर माहिती पण झालं नाही. <laughs> मित्रांनो, हे डाऊन स्टेशन आहे आणि माहिती पण झालं नाही, अचानक डाऊन स्टेशन आलं आहे. ब्रेकफास्ट पण आलेला आहे आणि ही बघ सुसी कॅफे आहे. 2च मिनटं थांबतात ना, डाऊन स्टेशन आहे, 2च मिनटं थांबतात.
ब्रेकफास्ट आलेला आहे, बघूया आता इथं फोटो काढतो मी जरा.
उपमा.
तिथे काय उपमा आहे ना,
हां, कटलेट.
कटलेट्स आहे,
आणि हे काय वाफी फ्लफी काहीतरी आहे, केक.
काय फ्लफी व्हॅनिला, हा केक आहे,
हे काय पकडा, बिस्किट.
बिस्किट्स आहे.
हे काय?
हे काय चहाचा आहे बहुतेक करून.
चाय. हं. गरम पाणी मिळेल त्याच्यामध्ये मिक्स करून.
हा बस कसा वाटतो, छान आहे ना?
छान.
उपमा ते हलका आहे ना थोडं, होईल का मी ॲडजस्ट थोडं
हा, खूप छान आहे हा.
हे ना. इकडे दादाला चहा भेटलेला नाही, बघूया चहा भेटते का. मी आता उपमा खातोय. ते कटलेट आहे, कटलेट. ओके ठीक आहे. जी नवीन गोष्ट असते ना पहिल्यांदा होते ती थोडे दिवस तरी थोडंफार सुधारणा व्हायला वेळ लागते. मित्रांनो गरम पाणी आलंय, थोडं भरून द्या ना. आहे का त्याच्यात?
हा, मिल्क पावडर आहे.
अच्छा, प्रिझर्वेटिव्ह.
त्याच्यामध्ये पूर्ण आहे दूध वगैरे, इलायची वगैरे.
हां, तो म्हणून म्हटलं तेवढं. ब्रेकफास्ट झालेला आहे आणि चहा आलेला आता. मला अजून काय पाहिजे? म्हणजे आता हा प्रवास कसा होईल कळणार पण नाही तुम्हाला. नागपूर कधी येईल हे माहिती होणार नाही.
बेस्ट आहे, शुगर कमी आहे. असाच चहा पाहिजे, विलायची फ्लेवर आहे असं वाटतंय.
छान आहे. सुंदर व्ह्यू आणि गरम गरम चहा.
चहा आणि व्ह्यू <laughs> वेगळी गेम आहे ते. मित्रांनो, मी पोचलोय आता अहिल्यानगरला आणि दौंड गेलं, आता अहिल्यानगर आलं आहे. ब्रेकफास्ट झाला आहे आणि मी म्हटलं त्याला खाली हो आणि बरेच पोलीस आहे इथे, <laughs> भीती वाटते बनवताना आणि काका पण उभे आहे. तर असा रश आहे, 2 मिनटं ट्रेन थांबते. मित्रांनो, आम्ही 3 मित्र उभे आहेत तिथे आणि ते काका पण उभे आहेत बघा. पण प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो आणि अनुभव तो प्रत्येकजण शेअर करतो. प्रत्येकाला काही प्रॉब्लेम असतात, प्रत्येकाला त्या फॅसिलिटी आवडत नाही, कारण का तिकीट जास्त असतं, 2000 रुपये तिकीट आहे आणि त्या तिकीटमध्ये जर समाधान नसलं तर प्रत्येक जण मन व्यक्त करतोच. आणि तसं बरं आपली पण जबाबदारी आहे की ट्रेनमध्ये आल्यावर आपण कसं राहिलं पाहिजे, ट्रेनमध्ये कसं बसायला पाहिजे, ट्रेनमधल्या गोष्टी कशा हाताळायला पाहिजे, हे आपल्यावर आपली जबाबदारी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक उदाहरण सांगतो तुम्हाला की शिवशाहीचं उदाहरण सांगतो. शिवशाहीसारखी AC गाडी जबरदस्त, थोडं कम्फर्टेबल, 1300 रुपये 1400 रुपये तिकीट असतं. तर गाडीची अवस्था बघाल ना तुम्ही, तर एवढी भयानक अवस्था करून ठेवली लोकांनी. कुठेतरी थुकलेले आहेत, कुठेतरी फाडून ठेवलेले आहेत, सीट्स कम्फर्टेबल नाही. हे लोकांनी केलेलं आहे, म्हणजे लोकांनी पण ते जबाबदारी स्वीकारली पाहिजे की. तर मित्रांनो, 2016 ते 17चा काळ होता आणि भारतात पहिल्यांदा स्वतःच्या टेक्नॉलॉजीने मेक इन इंडिया मॉडेलवर ट्रेन बनवायचं असं ठरलेलं होतं. चेन्नईच्या ICF फॅक्टरीतून एक भन्नाट प्रोजेक्ट सुरू झाला होता. नाव होतं ट्रेन 18.
त्यावेळी कोणालाच वाटलं नव्हतं की ही ट्रेन एखादी झपाट्याने तयार होईल आणि फक्त 18 महिन्यात ट्रेन तयार झाली की भारतातल्या रेल्वेच्या इतिहासात पहिल्यांदा अशी स्वदेशी सेमी हाय स्पीड ट्रेन उभी राहील. पहिले वंदे भारत एक्सप्रेस 15 फेब्रुवारी 2019 रोजी धावली नवी दिल्ली ते वाराणसी. आणि हो, त्याच दिवशी भारतीय रेल्वेने वेगाने नवं पान उघडले. एक वेगळ्या अद्भुत टेक्नॉलॉजी आपल्या पुढे आलेली, ते म्हणजे स्वदेशी तंत्रज्ञान, देशभक्तीचं नाव म्हणजे वंदे भारत. एक नवीन पान उलगडल्यासारखं झालं. आज ट्रेन भारतभर धावत आहे. मुंबई ते गोवा, पुणे, सोलापूर, दिल्ली, काठो गोदाम, कुठेही बघा तर वंदे भारत म्हणजे वेग, सोयी आणि स्टाईल याचं कॉम्बिनेशन आहे. तर ट्रेनबद्दल असं आहे की ही जी ट्रेन आहे वंदे भारत एक्सप्रेस, ही जवळपास 10-15 ट्रेनला आहे ना अशी डिस्टर्ब करणार, परत नागपूरपर्यंत जाणार आहे. आणि हसायला आलं मला, दादा सांगत होता. मला तर ट्रेनबद्दल एवढं नॉलेज नाही आहे, कारण का हे जे आहे तर हे कायम ट्रेननी प्रवास करतात, त्यांना बऱ्यापैकी नॉलेज आहे. बऱ्यापैकी त्यांनी गोष्टी सांगितल्या ट्रेनबद्दल की आता कुठली ट्रेन येणार आहे आणि मागणं कुठलं ट्रेन येणार आहे. तर त्यांना पण विचारूया आपण ट्रेनबद्दल. आता ही इथली मनमाडची सिच्युएशन काय असते. बोलो बोलो.
अभी देखिए, अभी जैसे ये ट्रेन अभी यहाँ पे खड़ी है मनमाड में, यहाँ से अभी ये डाइवर्ट होने के लिए यहाँ पे 5 मिनट का इसका हॉल्ट है, थोड़ा लंबा हॉल्ट दिया हुआ है। वैसे वंदे भारत का नॉर्मली 2 मिनट का हॉल्ट देता है, लेकिन यहाँ से इसको अभी डाइवर्ट होना है, इसीलिए यहाँ पे थोड़ा सा लंबा इसको रूट ऑफ हॉल्टिंग दिया हुआ है। और इसके बाद में अभी इसके पीछे से, मतलब इसके आगे अभी जानेश्वरी चल रही है, उसको ये जलगांव में जाके इसको वो ओवरटेक कर देगी। इसका मतलब आप समझ रहे हैं कि नॉर्मल ट्रेन को कोई वैल्यू नहीं दिया जा रहा है यहाँ।
हाँ, अच्छा अच्छा, हाँ.
हा जो फोर्ट बघताय तो अंकाई फोर्ट आहे. मनमाडच्या अलीकडे आहे. मित्रांनो, आत्ता पोचलोय आपण मनमाडमध्ये आणि मनमाडमध्ये एक खास वेगळी गोष्ट आहे जे ट्रेनबद्दल काय करते. तर आता माझ्यासोबत एक दादा आहेत, त्यांना विचारूया.
यहाँ से टोटली 3 रूट्स के लिए ट्रेन जो है डाइवर्ट होती है.
हां.
एक औरंगाबाद, एक अपना पुणे मुंबई और दूसरा एक नागपुर के लिए और एक भोपाल के लिए. तो जो भोपाल के लिए है वो यहाँ से ईस्टर्न साइड में हो जाता है और वेस्टर्न साइड में हमारा औरंगाबाद और मतलब कि हाँ, वेस्टर्न रेलवेज का हो जाता है. और मतलब कि यहाँ से आपको अगर कहीं पे भी चेंज करना है, मीन्स ऑल ओवर महाराष्ट्र के लिए, तो आपको मनमाड़ आना ही पड़ेगा और यहीं से आपको चेंज करना पड़ेगा.
हां.
और सेकंड एक डायमंड क्रॉसिंग जो है नागपुर में है, वहां से भी आप चाहो तो चेंज कर सकते हो.
समजलं का? तो मनमाड स्टेशनला पोहोचलोय आणि तुम्ही बघितले असाल दादांनी काय बोलतोय, मनमाडला कोणी आलते तेव्हाच लागतो. आणि हे आपले मोहाडवाले आहेत, मोहाडवाले. <laughs> मित्रांनो, मी आता एक्झिक्युटिव्ह क्लास कसा असतो ते दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. ठीक आहे, थोडंफार आणि स्पेस खूप जास्त आहे, निवांत तुम्ही बसू शकता, पण जास्त पे करायला लागतं तुम्हाला त्याच्यासाठी. चला दाखवतो.
असा व्ह्यू दिसतोय आणि आमचं लंच आलेलं आहे आणि
सांग.
ठीक आहे, ओके ओके. आता काही जास्त बोलू शकणार नाही. बरेच लोक म्हणतात, कारण काय एवढं ट्रेनमध्ये एवढं तुम्हाला 5 स्टार हॉटेलसारखं देऊ शकत नाही.
येऊ द्या तुमचं जेवू सोबत. राईस,
राईस,
दाल
हा,
आणि पनीर.
अच्छा, लपलपीत पनीर आहे. चपाती आहे का?
हा,
का बनवायला?
<laughs> गुलाबजामुन, दही आहे, लोणचं आहे.
<laughs> गुलाबजामुन आहे, चपाती आहे, दही आहे, लोणचं आहे.
चपाती बघूयात आता कशी आहे.
चपाती चपाती बघतो.
तुम्ही नॉनव्हेज सिलेक्ट केलं आहे का?
व्हेज.
व्हेज मग तुम्हाला यायला पाहिजे होतं. <clears throat> पराठे आहेत.
अरे हां, छान आहे.
हम्म.
सफिशियंट ओके म्हणता येईल.
दोन पराठे आहेत.
हां,
हे असं काही खास.
का वंदे भारतचा प्रवास आहे. वंदे भारतलं जेवण, पनीरची भाजी आहे, म्हणजे डाळ आहे, इथं राईस आहे, इथे दही आहे, इथे गुलाबजाम आहे. कुठे आहे तो? हां, दिसलाय. आणि इथे काहीतरी बटाट्याची भाजी आहे.
बटाटा आलू, सॉरी, बटाटा आलू, बटाटा गोबी.
हे पनीर ओके ओके आहे. आता काही म्हणू शकत नाही मी, कारण का जेव्हा तर लागणारच आहे. 4 वाजता पोचायचं आहे मला घरी आणि त्याच्यानंतरचा प्रवास आहे. 4 वाजता पोचायचं आहे आणि जेवण आलं आहे. काय करायचं, जेव्हा लागणार आहे. पनीर एवढं खास नाही आहे, म्हणजे एकदम पाणी असल्यासारखं. राईस आहे, इथे डाळ आहे, बस. बाकी मी सांगू शकत नाही. असा व्ह्यू आहे मस्तपैकी, छान व्ह्यू दिसतोय. अशी चेअर आहे मस्त रिक्लाइन झालेली. थोडंसं अन्न पोटात जाते, अजून काय पाहिजे तुम्हाला? एन्जॉय करा. मी जेवतो, तुम्ही पण जेवा आणि हा व्ह्यू एन्जॉय करा.
आता स्नॅक्स आलेला आहे, काय आहे माहिती आहे का? ते काय आहे, मिक्स फ्रूट आहे, गुलाबजामुन आहे, फ्रुटी आहे, चहा येईल बहुतेक करून. बघा, शेगाव गेलं, शेगावची कचोरी आहे. बघूया कसं लागतं. गरम आहे पण थोडीफार.
हे नाश्ता रे ठीक देतात.
मित्रांनो, दुपारचे 4 वाजले आणि मी आत्ता बडनेरा रेल्वे स्टेशनला आहे. <laughs> लास्ट काय, चलो. यांनी बऱ्यापैकी नॉलेज दिलं आपल्याला. बघा, चांगला नॉलेज. एक्सपिरियन्स चांगला होता, ब्रेकफास्ट चांगला होता, जेवण ओके ओके होतं. आता तर लास्ट ब्रेकफास्ट आला, तो पण छान होता आणि मजा आली, त्रास नाही झाला काहीच आणि रिलॅक्स होतो मस्त चिल्डमध्ये आणि गप्पा गोष्टी करत, नॉलेज घेत बऱ्याच लोकांचं मजा आली आणि चांगला प्रवास आहे बऱ्यापैकी. थोडे पैसे जातात पण थोडं प्रीमियमनेस येतो आणि त्रास कुठलाही होत नाही. तर आता निघूया, 100 किलोमीटरचा प्रवास आहे. तर मित्रांनो, असा होता माझा वंदे भारत एक्सप्रेसचा प्रवास होता आणि मज्जा आली. पहिल्यांदा असा ट्रेनचा मी प्रवास केला आहे आणि जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून मनात होतं का आपण यांनी एकदा तरी प्रवास करावं आणि दिवाळीत तो चान्स भेटला. अनुभव चांगला होता आणि बऱ्याच लोकांच्या कंप्लेंट आहे की जेवण नाही व्यवस्थित आणि ब्रेकफास्ट नाही. ब्रेकफास्ट ओके ओके आहे आणि जेवण पण ठीक आहे, पण थोडीफार सुधारणा होईल असं मला वाटतं. तर तुम्हाला ही माझी जर्नी कशी वाटली? आणि नवीन एक व्हिडिओ होता, गावाला जायचं होतं त्यामुळे तुमच्यापर्यंत याची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही पण या ट्रेनचा प्रवास करण्याचा प्रयत्न करा आणि तुमचे अनुभव शेअर करा. तर चला तर मग भेटूया अशाच नवीन फ्रेश व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत खात राहा, हसत राहा, फिरत राहा आणि एन्जॉय करत राहा. चला तर बाय बाय. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का.